पढेगा इंडिया तभी बढ़ेगा इंडिया असा नारा देऊन सरकारकडून जाहिराती केल्या जातात, पण हेच शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. वाहत्या पाण्याचा जोर हात पकडून जाणारे हे विद्यार्थी, पाण्यामुळे निसरडा झालेला कठडा, चुकून जरी पाय घसरला तरी होत्याचं नव्हतं होऊ शकतं. हे आहे Palghar जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील नाकडपाडा. येथून शाळेत जाण्याचे दोन मार्ग आहेत. रस्त्यामार्गे जायला शाळा 5 किलोमीटरवर आहे, पण वाहतुकीची सोय नसल्यानं 5 किलोमीटर चालत जाणं आणि 5 किलोमीटर परत येणं हे रोज करणं शक्य नाही. तर दुसरा नदी मार्ग, बंधारा पार करून शाळा 2.5 किलोमीटरवर आहे. त्यामुळं 5 किलोमीटरचा जास्तीचा प्रवास टाळण्यासाठी विद्यार्थी याच धोकादायक शॉर्टकटचा मार्ग स्वीकारतात.
मला सांगा, रोजचा तुमचा प्रवास किती होतो, म्हणजे किती किलोमीटर जाता?
4-4.5 असा होतो. 5 किलोमीटर इकून लांबून आलो का 5 किलोमीटर होतो.
हां, म्हणजे जायचं 5 किलोमीटर, यायला 5 किलोमीटर, म्हणजे रोजचा 10 किलोमीटर होतो.
हां.
मग तुम्ही बंधाऱ्यावरनं जाता, मग तो रस्ता शॉर्टकट आहे तुम्हाला का?
हो.
आणि तिथून गेला तर मग किती किलोमीटर तुम्हाला वाचते तुमचं?
2.5 किलोमीटर.
तुम्हाला वाहन बिन नाही का इथं कुठं?
नाही.
बरं, गावातली टोटल तुम्ही किती मुलं जातात शाळेमध्ये?
17-18 अशी.
17-18.
मराठी शाळेतली वायली.
हां,
हां, 35-40.
म्हणजे आणि कितीपर्यंत मुलं जातात तिकडे शाळेत जातात ती?
पहिलीपासून तर 12वीपर्यंत.
12वीपर्यंत. मग तुम्हाला बस बीसची सोय नाही का इकडे कुठं?
जवळचा मार्ग म्हणून निवडली जाणारी ही वाट पार करायला खरंच खडतर आहे. हकनाक जीव जाऊ शकतो. प्रशासनाच्या दृष्टीनं विद्यार्थी राहत असलेलं हे गाव आणि शाळा यांच्यातलं अंतर अगदीच कमी आहे, म्हणून आश्रमशाळेच्या निवासी वसतिगृहात प्रवेश नाकारला जातोय. प्रवास आणि पाण्यानं मुलं आजारी पडून होणारं शैक्षणिक नुकसान वेगळंच.
सरकार का आमची काय मागणी आहे, पोरा एवढे लांब जातात, आम्हाला तिथं पूल पाहिजेत होता.
हं,
बारका धरण जसा आहे, पण त्याच्यावर चिकूट पोरा एखाद जर खाली पडला तर आमची लुस्कानी होऊन जाईल.
हं,
मग ते आम्हाला तिथं एक तर सरकार करून एक तर पूल द्या मोठा, एक तर आम्हाला बस द्या.
हं,
आमची पोरा शाळा शिकाय तयार आहेत ना. तिथून आतून पोरं आमची झेजता नाही, ते सांगतात का तुमची जवळ पाडा आहे तर तुम्ही येऊन जाऊन करायचा. आमच्या पोराला लांब प्रवास आहे, इकडनं 5 किलो आणि तिकडनं 5 किलो.
हं,
पोरं आली का मग घरी पटाटून झोपतात ना, ताप येतो नाही.
हं.
एक एक दिवस मग जात्या पण नाही. मग सर सांगतात तुमची पोरं आली नाही, असं झाला तसा झाला नाही. एवढे लांबून पोरा जायची आणि त्यांची सांगडच जाते, हाताला हात धरून जातात. एक हात पोर लोटला जा की पोरा खाली जातील ना.
बरोबर.
इकडनं गवतातून या लागत, तिथं पण जरा आडवा पूल नाही त्यांना, जंगल आहे ते जंगलातून या लागत.
म्हणजे तुमची मागणी आहे का इथं एक तर बसची सोय करा किंवा
एक तर बसची सोय करा, एक तर तिथं पूल द्या बांधून.
दादा, मला सांगा, आत्ता सरकारकडे तुमची काय मागणी?
आमची सरकारकडे अशी एकच मागणी आहे की हा 2-2.5 किलोमीटर जाताना हा पोरांचा प्रवास आहे, हा त्या प्रवासाकडे जाताना पूल जर झाला तर पोरांना या जायला चांगली ही होईल असं. आणि ह्या साईडला जर इकड पूल नाही झालं तर पोरांची हैराणी होईल. येताना जाता येताच जर 5 किलोमीटर जायचा प्रवास झाला आणि याचा 5 किलोमीटर प्रवास झाला तर जाऊन येऊन 10 किलोमीटर प्रवास होईल हा. जर का सरकारने हा पूल जर बांधून दिला तर मुलांना चांगल्या सोयीसुविधा होतील आणि जीवघेणा प्रवास हा आहे मुलांचा. इथले आमदार तर सध्या नाही, आमदार तिकडे जरा आमच्या गावापासून लांबच आहेत.
हं.
त्यांच्याकडे 1-2 वेळा तक्रार केली होती, ते बोलतात बांधू बांधू, त्यांनी हा दुर्लक्षच केलेला आहे.
हं. हं.
परंतु त्यांनी जर लक्ष दिलं तर 1-2 वर्षामध्ये पूल होईल.
एकतर विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी वाहतुकीची सोय करावी किंवा बंधाऱ्यावर पूल बांधावा अशी मागणी इथले गावकरी कित्येक वर्ष करतायत. पण ढिम्म प्रशासन स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणूक आल्या की खोटी आश्वासनं द्यायला का होईना नक्की या गावात पोहोचेल. Palghar हून राहुल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.